हॅलो नमस्कार, मी Rajshri, happy home with Rajshri या रेसिपी व्लॉग चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज छान असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. खास रेसिपी आहे पण ती खायची नाही, काय आहे ते पण पुढं सांगते. छान असं आपल्या केसांसाठी मी तेल बनवणार आहे घरगुती पद्धतीचं. घरातलेच आपल्या अंगणामध्ये असणाऱ्या गोष्टी वापरूनच करायचे आहेत तेल. तर माझी केसं तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, खूप लांब आणि छान घनदाट असे आहेत. माझ्या केसांचा व्हॉल्यूमसुद्धा जास्त आहे, असे म्हणजे वर मी बऱ्याच वेळा म्हणजे व्हिडिओमध्ये सुद्धा बोलले बोललेलं आहे बघा. तुम्ही जर ऐकलं असेल, व्हिडिओ बघत असाल तुम्ही म्हणजे स्किप न करता, तर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे बुचडावरती बांधला ना की माझे केस असे वर जास्त होतात, असं त्याचा बुचड्याचा आकार, आणि मान मग कधी कधी तर दुखते. तर अशी जर तुम्हाला घनदाट दाट आणि अशी व्हॉल्यूम जास्त असणारी जर केस पाहिजे असतील तर तुम्ही छान असं हे घरगुती तेल करू शकता आपल्या स्वतःच्या हाताने, आणि कोणताही त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह हे काहीच नाही, कुठलंही केमिकल नाही, काही नाही. आपण स्वतः घरगुती एकदम छान पद्धतीनं आणि आपल्या हातांनी केलेली कुठलीही गोष्ट खूप चांगली आपल्याला वाटत असते. तर तशाच पद्धतीचं मी आज घरगुती स्वरूपातलं तेल तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं ते. तर कोणत्या कोणत्या गोष्टी वापरलेल्या आहेत काय हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू आणि शेवटपर्यंत पाहावा लागेल. मला व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की हे तेल बनवा. तुमची आई असू दे, तुम्ही असू दे, किंवा तुमच्या मुली बहिणी जे कोणी असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यासुद्धा अशा पद्धतीचं घरगुती स्वरूपातलं तेल त्यांच्या घरी बनवतील आणि त्यांना पण फायदा होईल माझ्यासारखा. तर चला भेटूया आता आपण रेसिपीमध्येच भेटूया. चला, लाल कलरचं जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत आणि एखादं असं सुकलेलं फुल जरी असलं तरीसुद्धा चालतं. सुकलेली फुलं घ्या किंवा अशी ताजी फुलं घ्या, कशीही फुलं घेतली तरी चालतील. लाल कलरची फुलं ही जास्वंदीची. त्यानंतर इथं घेतले एक चमचा मेथी घेतली आहे, हे बघा. त्यानंतर कुंडीमध्ये माझ्याकडं कढीपत्त्याचं झाड छोटंसंच आहे, तर ह्या अशा दोन काड्या घेतल्यात. तुमच्याकडं असतील तर तीन चार घेतल्यात तरीसुद्धा चालतील. आणि ही काही जास्वंदीचीच पानं आहेत तर ही घेतलेली आहेत, एक दहा बारा पानं घेतल्यात. हे पॅराशूटचं तेल घेतलं आहे मी. एवढे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आपल्याला. ही रेसिपीच म्हणूया आपण, तेलाची रेसिपी बनवायची आहे, म्हणजे डोक्याला लावायचं तेल, जेणेकरून काय काय होतं बघा, ह्या तेलामुळं केस वाढीसाठी मदत होते, त्याचबरोबर केसामधील कोंडा कमी होण्यासाठी मदत होते, त्याचबरोबर केस शायनी होतात, सिल्की होतात. आणि रेग्युलर यूज जर आपण केला आठवड्यातनं एकदा किंवा दोन वेळा केस वॉश करायच्या वेळेस, तर खूप छान असे घनदाट केस होण्यासाठी मदत होते. केसांचा व्हॉल्यूम जास्त होतो, म्हणजे दाट होतात केस, जाडजूड छान असे. आणि रेग्युलर वापरायचं मात्र हे.
तर अशा पद्धतीनं हे सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये मी हे सगळं घालणार आहे आणि एक जवळजवळ पाच ते दहा मिनटापर्यंत शिजवायचं आहे आपल्याला. असंच छान अगदी काळेभोर मऊ मुलायम केस, दाट घनदाट, केसांचा व्हॉल्यूम जास्त पाहिजे आहे तर हे केसासाठी तेल करायचं आहे आपण. आणि जास्वंदाच्या फुलामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट आहेत, ॲमिनो ॲसिड आणि फ्लेव्होनॉइड्स हे देखील गुणधर्म आहेत. त्यामुळे केसांच्या मुळांचे पोषण चांगले होते आणि केस मजबूत होण्यासाठी खूप मदत होते. मेथीमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे स्काल्प हेल्दी ठेवण्यासाठी मदत होते. केस केस घनदाट आणि लांबसडक होण्यासाठी सुद्धा मदत होते. मेथीदाण्यामध्ये असणारे लोह रक्तप्रवाह चांगला करून केसांना मजबूती देण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. आणि कढीपत्त्यामुळे केस गळायचे थांब थांबतात. मेथी आणि कढीपत्त्याचा वापर केल्यामुळे केस छान असे सिल्कीसुद्धा होण्यासाठी मदत होते. आणि जे खोबरेल तेल आहे, मी पॅराशूटचं घेतलं इथं, तुम्ही कोणतंही अगदी घरगुती घरामध्ये बनवलेलं असेल खोबरेल तेल, म्हणजे घाणा वगैरे काढून आणतात बघा जास्त आपल्याकडं खोबरं असेल तर, तर तसंसुद्धा खोबरेल तेल तुम्ही वापरू शकता. तर मी इथं पॅराशूटचं खोबरेल तेल वापरलं आहे आणि हे सगळेच जण वापरत असतील मे बी. तर हे सगळे घटक एकत्र करायचे आहेत आणि मंद गॅसवरती मी तेलामध्ये हे सगळे जे जिन्नस आहेत ते छान असे दहा मिनिटांसाठी मस्त शिजवून घेणार आहे. आता इथं एक कढई ठेवली मी आणि ही कढई नॉनस्टिकची घेतली, कारण यामध्ये चिकटणार नाही कुठंही किंवा तेल करपणार नाही अशा पद्धतीनं. लोखंडी घेतली तरीसुद्धा चालते, पण मी इथं ही नॉनस्टिकची कढई घेतल्या. आता पहिल्यांदा ह्यामध्ये ही फुलं घालूया, अगदी देठासहित असली तरीसुद्धा चालतात. आणि हे बघा मस्त अशी ही फुलं टाकून घ्यायची कढईमध्ये. आता यानंतर हे कढीपत्ता, कढीपत्ता छान हे काट दांड्यासुद्धा टाकल्या तरी चालतात. हे असं मी सगळंच असं हे करून टाकणार आहे. यानंतर पानं, पानंसुद्धा घातलेत मी इथं. आणि नंतर सगळ्यात शेवटी मी इथं ही मेथी घालते. एवढं सगळं घालून झालंय. आता काय करायचं आपल्याला, तर ही जी बॉटल आहे तर नवीनच आहे, ही फोडून घेते आणि हे सगळं तेल मला टाकायचं आहे यामध्ये. तुम्ही बघताय एक छान आणि घरगुती आपण मस्त असं तेल अगदी घरच्या घरी चांगल्या पद्धतीचं, एकदम शुद्धतेची गॅरंटी, आपण स्वतः बनवतोय म्हणजे एकदम शुद्ध. तर ह्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, काही नाही. ज्या काय आपल्या घर घरगुती आपल्या अंगणामध्ये झाड असतं जास्वंदीचं, माझ्याकडं पण आहेत, पण अगदी दोन तीन एखाद दिवशी फुलं निघतात. मग आमच्या शेजारी झाड आहे एका, म्हणजे शेजाऱ्यांच्या घरी, तर त्यांच्याकडं खूप फुलं निघतात. मग मी त्यांच्याकडून आणलेत आत्ता फुलंही. आणि पानं आणि कढीपत्ता हे सगळं घातलंय. एखादा छोटासा कांदा घातला तरी पण चालेल. तर आता हे सगळं मी एवढं घातलंय तेल यामध्ये, कारण फुलांची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे हे एवढं तेल पाहिजेच. आता काय करूया, गॅस चालू करूया.
आणि हे छान असं आपल्याला अगदी दहा ते दहा मिनिटापर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे हे स ह्या फुलांचा ना पानाचा फुलाचा ह्या सगळे जे काही घातलेत घटक तर याचा सगळ्याचा अर्क ह्या तेलामध्ये उतरला पाहिजे. तेलाचा कलर थोडासा लालसर असा होईल म्हणून मी इथं पसरट कढई घेतले, जेणेकरून ना तेलामध्ये हे सगळे जिन्नस आहेत ते छान पद्धतीने शिजले जातील. आणि इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणजे दिसताना ते छान दिसेल, यासाठी मी ही अशी नॉनस्टिकची पसरट कढई घेतली आहे. तर आता हे तेल बघूया कसं कसं होतंय, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अगदी एखाद्या मिनिटामध्येच बघा जास्वंदीची फुलं फुलं ती फुलंच बघा एकदम नाजूक असतात फुलं, लगेचच ती त्या तेलामध्ये अशी मिक्स व्हायला लागले आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे. गॅसची फ्लेम दाखवते मी, बघा केवढी ठेवली आहे ती. अगदी ग्लॅ गॅसची फ्लेम लो गॅसवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्कसुद्धा चांगला उतरेल त्यामध्ये. आता फुलं जवळजवळ कलर चेंज झालाय फुलांचा आणि अशी कढईमध्ये खाली बसलीत फुलं. थोडंसं असं चमच्याने हलवायचं सुद्धा, म्हणजे वर असं कोरडं पान किंवा फूल नाही राहिलं पाहिजे, असं डीप करून घ्यायचं, बुडलं पाहिजे चांगलं. अगदी कळ्या असल्या तरीसुद्धा चालतात जास्वंदीच्या, तुम्ही फुललेली फुलं घ्या किंवा शिळी फुलं घातली तरी पण चालतात. एकदम कलर छान असा वेगळा आणि चेंज झालाय कलर. अगदी मंद गॅसवर आपलं हे तेल तयार होतंय छान असं. आणि जवळजवळ हे तेल मला महिनाभरासाठी तरी हे जाणार आहे, कारण आठवड्यातनं दोन वेळाच वापरायचं आहे फक्त. जवळजवळ आठ ते नऊ मिनिटं मी हे शिजवलेत आणि आता गॅस बंद केलाय. ही जी पानं आहेत ना तर ती सुद्धा अशी कुरकुरीत झालीत. आपण कढीपत्ता भाजल्यावर कसं होतं बघा तेलामध्ये, तर तशी अशी छान क्रिस्पी झालेली, म्हणजे अशी चमच्याला जाणवत आहेत ती. आणि ही जी फुलं आहेत तर फुलांचा सुद्धा रंग चेंज झालाय आणि तेल बघू शकता तेलाचा कलरसुद्धा चेंज झालाय. आता काय करायचं आहे तर हे लगेचच आपल्याला गाळायचं नाही आहे, तर आता हे साधारण एक पाच ते सहा तास असंच ठेवायचं आहे कढईमध्येच, जेणेकरून जो फुलांचा मेथीचा वगैरे सगळा जो अर्क आहे पानांचा सगळा अर्क त्या तेलामध्ये उतरेल. आणि आत्ता तरी हे सगळी शिजून प्रक्रिया तयार झाली आहे. बघू शकता मस्त असं तूप कडवल्यानंतर कसं वाटतं ना तर तसंच वाटतंय. आणि ही पानंसुद्धा अशी क्रिस्पी झालीत, आवाज यायला लागलाय. तर आता हे असंच ठेवून देते सात ते आठ तास जवळजवळ. आता मी सकाळी अकरा वाजता हे तेल केले, आता हे सायंकाळीच तुम्हाला पाच नंतर हे तेल दाखवते आणि नंतर मग कसं झाले काय हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सकाळी जे तेल केलेलं तर पाच ते सहा तास झालेत आणि आत्ता असं दिसतंय, कलर पण चेंज झाला आहे आणि थोडासा दाटसर पण आलाय तेलाला. तर हे सगळं झालंय. आता इथं गाळून घेण्यासाठी मी इथे एक छोटीशी माझ्याकडं बरणी आहे, तर ही बरणी घेतली अशी काचेची, कसलीही बरणी किंवा जार काहीही घेऊ शकता तुम्ही.
कापड घेतले मी, कापड घालायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. पानं अगदी कुरकुरीत आहेत बघा, हे आवाज आलाय करकर असा. आता हे पण सगळं फुलं वगैरे आहेत ना, तर हे सुद्धा सगळं टाकायचं ह्यामध्ये. आणि सगळं हे सगळं कपड्यावरती मी घेतले. आणि आता थोडंसं असं ना निच म्हणजे असं चांगलं पिळून काढायचं. हे बघा तेल किती राहिले ह्याच्यामध्ये, भरपूर असं तेल राहिले. पद्धतीनं हे घरगुती छान असं जास्वंदीची फुलं, पानं आणि कढीपत्ता, मेथीदाणे हे सगळं घालून तयार केलेलं मस्त असं हेल्दी तेल तयार झाले आपल्या केसांना लावण्यासाठी. असं तेल आपण महिन्यातून एकदा जरी केलं तरी सुद्धा आपले केस छान आणि निरोगी असे राहू शकतात. तर कसं वाटलं हा व्हिडिओ बघा. आणि तेलसुद्धा किती छान आहे, एकदम असा नॅचरल कलर आलाय मस्त असा. आपल्याला महिनाभर जर टिकवायचं असेल तेल तर काचेच्या बरणीचाच वापर करा. तर माझ्याकडं होती ही काचेची बरणी, मग थोडंसं ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठीची ही बरणी आहे. तर असं टोपण आहे याला, तर हे छान असं घालून ठेवणार टोपण. आणि मस्त अशी ही आपली बघा किती छान आहे तेल. आणि मला हा व्हिडिओ करण्याच्या निमित्तानं ना माझ्या आईची मावशी यांची सगळ्यांची आठवण येते. कारण का माहिती आहे, मला माझी आई तर कधी केस कापू द्यायची नाही, कारण इतके छान लांब आणि एकदम असे घनदाट केस आहेत काळेभोर, तर केस कापायचे नाहीत असं त्यांचं म्हणणं. मी आजोळी गेले तर मावशी तर माझ्या केसांबरोबरच जास्त असं म्हणजे तिला खूप आवडायचे माझे केस. आणि मग ती नेहमी सांगणार, राणी केस नाही कापायचे कधी, इतके छान वेण्या देवानं दिल्यात ना तुला, लांब लांब केस सगळ्यांचे नसतात आणि तू अजिबात केस कधीसुद्धा कापू नको. हा व्हिडिओ करताना मला त्या दोघींची खरोखर आठवण आली. आणि आत्तासुद्धा बघा माझ्या या वयापर्यंतसुद्धा म्हणजे मी आता कितीतरी वेळा केस कट केलेत, म्हणजे असं नाही की आपण लांब केस असले ना तर सगळ्यांना वाटतं की आपण सुद्धा केस कट करावे, मला पण तसंच वाटायचं. आणि जवळजवळ दहावीपर्यंत तरी मला दोन आज्या, माझ्या आजी वेणी घालायची माझ्या, कारण दोन वेण्या असायच्या आणि खूप दाट केस, मला ते असं दोन वेण्या घालताना माझे हात भरून यायचे त्यावेळी. आणि मग परत मग म्हणजे मला खूप वाटायचं की मला कट करायचं आहे, कट करायचं आहे, कधीही मला कट करू दिला नाही घरातल्यांनी. आणि परत लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर मी थोडंसं आपण काय आपले आपले निर्णय घ्यायला लागतो बघा, तेव्हा मग मी कट केला पहिला कट. मग परत बऱ्याच वेळा स्टेप कट वगैरे करत करत केस खूप कमी म्हणजे इथंपर्यंत आणलेली, पण पुन्हा आणि वाढतात केस. म्हणजे हे ही एक देवाची देणंच म्हणायला काय हरकत नाही. एकेकांना केस वाढवण्यासाठी खूप उपाय करावे लागतात, पण माझ्या बाबतीत हे ही गोष्ट अशी आहे, मी आता कट कराय करायचं जरी म्हटलं, कट जरी केला तरी तुम्हाला तीन चार महिन्यानंतर पुन्हा आणि केस आहेत तेवढे वाढलेले दिसतील. तर अशी गोष्ट लहानपणापासून माझी केसांच्या बाबतीतली आणि ती खरंच खूप चांगली आहे, कारण त्यासाठी सुद्धा माझ्या आईनं, आजीनं वगैरे सगळ्यांनी कष्ट घेतलेले असणार आहेत. त्या तेवढ्या गोष्टी काय आता म्हणजे विचारायचं म्हटलं तर ते दोन्ही पण आई आजी हे कुणी या जगात नाही आहेत, पण त्यांनी त्यावेळी ते म्हणजे आठवतं मला की केसांचा व्हॉल्यूम जास्त असल्यामुळं आमच्याकडं पितळी वाटी आहे माहेरी, तर माझी आजी तर ती एक वाटी भरून तेल माझ्या केसामध्ये मुरवायची. हो, आणि भारी वाटायचं, एक तासभर ते केसामध्ये तेल मुरवलं जायचं, चोळलं जायचं आणि मग नंतर शिकेकाईच्या पाण्यानं केस धुतले जायचे. तर अशा पद्धतीनं ते दिवस होते. हा तेलाचा व्हिडिओ करताना मला त्या गोष्टी अगदी प्रकर्षानं जाणवल्या आणि ऑन the spot मी म्हटलं ना, मी कुठलंही स्क्रिप्ट लेखन वगैरे करत नाही, तरी पण त्या गोष्टी ज्या त्या वेळेला आठवणं, त्या तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणं, यासाठी खरोखर तुम्ही मला एक लाईक करा आणि कमेंट जरूर करा ह्या व्हिडिओच्या खाली. प्रत्येक व्हिडिओ करताना ज्या त्या गोष्टी कशा रिलेटेड असतात, कुठल्या व्यक्तींशी रिलेटेड असतात, तर त्या त्या व्यक्तींची आठवणसुद्धा येत राहते बघा. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ व्लॉग, व्लॉगच म्हणूया, कारण खूप सगळ्या आठवणी वगैरे मी सांगितल्या आणि छान अशी तेलाची रेसिपी पण तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीनं. तुमच्या मुलींचे जर केस वाढत नसतील, वाढत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, आणि वाढलेले वा वाढलेले जरी असतील तरीसुद्धा मेंटेन ठेवण्यासाठी हे तेल खूप उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट जरूर करा. कमेंट कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे हे तुम्ही अगदी हक्कानं मला सांगू शकता. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आता करा आणि कमेंट जरूर मला करा. ह्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट अपेक्षित आहेत, तर तुम्ही जरूर कमेंट करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ दे. आपल्या ज्या कोण ताई, दादा, आजी, मावशी, सगळा ऑडियन्स वयोगटाचा आहे आपल्या चॅनलवरती, तर सगळ्या लेडीजपर्यंत हा, सगळ्या ताई, काकू, आजी, मावशी कोण असतील ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे, जेणेकरून सगळ्यांना माहीत पण असेल कदाचित, पण आपण करत नाही बघा. माहिती असते भरपूर आपल्याला, पण आपण घरी करत नाही त्या गोष्टी. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला वाटेल की चला माझ्या मुलीसाठी करून बघूया, चला माझ्या बहिणीसाठी करून बघूया, लेकीसाठी करून बघूया. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करा घरामध्ये, ते म्हणजे तेलाची रेसिपी खायची नाही आहे. हा एक म्हणजे रेसिपी रेसिपी म्हणायला लागले मी, खायची नाही आहे. आपण डोक्या डोक्याला केसाला लावायचं तेल बनवलं आहे, तर नक्की तुम्ही करून बघा.
आणि चला, मला विषय द्या व्हिडिओ बनवण्यासाठी. मला विषयांची कमतरता वाटायला लागली आता. म्हणजे कुठला विषय, म्हणजे असा विषय द्या मला, त्याशिवाय मला व्हिडिओ पण बनवता येणार नाहीत. म्हणजे मदत होईल म्हणा. म मी तसे विषय निवडतच आहे, पण तुम्ही जर सजेस्ट केलं आणि तसे जर मी व्हिडिओ घेऊन आले तर मलासुद्धा छान वाटेल. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तुम्ही त्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.